व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी काल जो Meeshoo हॉल हे केला होता, टाकला होता, त्याच्यामध्ये एक कपडा दाखवला होता. तर मी 4-5 बुकिंग केले ते एक सोबत, पण ते येतात एक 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 एक. आज 2 आलेत. तर हा तर दिसतोय तुम्हाला कपडा आहे, कॉटनचा आहे आणि ह्याचं प्राईज आहे आत्ता सध्या जे दाखवतोय 255 ना, 255 दाखवतात, चार्जेस इन्क्लूड करून 307 रुपये असं आहे. ह्याचे चार्जेस कमी जास्त होऊ शकतात. हे काय बघते, कारण हा एवढा तर छोटा मी नव्हता कपडा काय हे केलेला. ह्याचं ओपन करते कारण मला हे ड्रेसेस शिवायचे, त्यानंतरच मी ह्याच्याबद्दल सांगणार आहे. तर आता कुठून ह्याचं हे आहे, हे ऑलरेडी हे आहे, ह्या साईडने कट झालेलं आहे. मला प्युअर कॉटन हवं आहे, कारण प्युअर कॉटनसाठी बऱ्याच जणांची ऑर्डर आहे. तर मी कट करते इथून आणि जे आहे तेच सांगणार आहे मी ह्याच्यामध्ये. कारण मी कधीही ऑनलाईन शॉपिंग हे वालं तरी मागवत नाही, असं मी तुम्हाला बऱ्याच वेळा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी कालच्या ह्याच्यामध्ये पण. पण खूप जणांची मागणी आहे की तू आम्हाला हवे तर तुम्ही ह्याच्यावरचे हे ट्राय करा. थिंक कपडा हा कॉटन आहे, प्युअर कॉटन असं वाटतंय आता सध्या तरी. धुतल्यावर ह्याचा कलर जाईल राहील ह्याचं मलाही काय आयडिया नाही आहे, पण एवढे जण सांगतात तर आपण ट्राय करायला काहीच हरकत नाही. दिसतोय छान आणि कपडा जाड आहे. 5 मीटर सांगितलं आहे. आता ओपन करून बघते मी किती आणि पन्ना किती ते पाहायचं आहे, कारण पन्न्यामध्ये कमी असलं की खूप गडबड होऊ शकतं. आणि हे वरून असं आहे ह्या बाजूने आणि आतून असं आहे. तर आत्ता मी हे एक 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 ड्रेस शिवणार आहे आणि त्यानंतरच मी जे काही आहे याचं सांगेन. आता सध्या तर कपडा चांगला वाटतो, जाड पण आहे आणि कॉटन आहे आणि प्रिंट पण खूप सुंदर आहे. I think तुम्ही 310 पकडलं तर 60 62 रुपये मीटरने हा कपडा मिळेल आपणाला घरपोच. बरोबर 5 मीटर आहे. 5 मीटर, बरोबर 5 मीटर, थोडंसुद्धा कमी नाही. 5 मीटर म्हणजे मी तुम्हाला घडी दाखवते. हा 1 2 3 4 5, बरोबर 5 आहे. कारण काय जे आत्ता मी सांगितले ज्यांची ऑर्डर आहे त्यांच्यासाठी शिवणार आहे, हे मी माझ्यासाठी पण शिवणार आहे ह्याच्यातलं, कारण आत्ता गरमीमध्ये ह्या कॉटन हवं आहे आपणाला आणि Co-ord Set शिवायचं आहे, म्हणजे टॉप आणि खाली पायजमासारखा मॅचिंग असा दुसरा जो कालचा मी टाकला होता तो पॉलिस्टर आहे हे मी सांगितलं, आणि हा कॉटन आहे. पण ह्याचं कलरचं काय माहिती, रिव्ह्यूज तर चांगले आहेत, पण मी जे लिंक देते त्या लिंकवरून मागवलं तरच हा कपडा त्याच क्वालिटीचा भेटतो, नाहीतर ह्याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळे शॉप असतात कदाचित, कारण क्वालिटी वेगवेगळे आणि रेट कमी जास्त असू शकतात हे. आणि मी जे लिंक दिले त्याच्यात डिस्काउंट मिळून कधी कधी कपडा कमीही म्हणजे कमी किमतीत भेटतो, कधी थोडासा जास्त पण होऊ शकतो. मी काल जे मागवलं होतं, कालचा जो व्हिडिओ केला होता त्याच्यावरती मला वाटतं मी 250 काहीतरी सांगितलं होतं आणि डिस्काउंट देऊन काहीतरी 227 की 28, पण एकाने मला खाली हे केलं की 170, पण मी परत तो लिंक चेक केलं तर नाही, त्याचं किंमत 227च होता आणि त्या मानाने तो कपडा खूप चांगला होता आणि हाही चांगला आहे. तर तुम्ही ट्राय करू शकता जे शिवणार आहेत तसं. त्यापेक्षा हा कपडा जो प्रॅक्टिससाठी सुरुवातीला घेतला तर हा कपडा खराच चांगला तुम्हाला यूज होईल. आणि हेच आता मी धुवून शिवते, शिवल्यानंतर धुते, मग बघते, कारण ट्राय करावं लागेल, कारण ऑर्डर आहेत. आणि त्यांना सांगितलंय मी, ज्यांचे ड्रेसेस आहेत त्यांना स्पष्टपणे सांगितलंय मी हे कधी मागवलं नाही, त्यामुळे मी खात्री मी घेणारच नाही ह्याचं. तर ते बोलतात नाही आम्ही मागवलंय, आम्ही शिवून घेतले, तुम्ही आम्हाला शिवून द्या. तर मी त्यांना पण शिवणार आहे, मी माझ्यासाठी पण शिवणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर हा Co-ord Set कितीला बसतो मी बघते, कारण ह्याला अस्तर वापरणार नाही आहे. जास्तीत जास्त त्यांना 700पर्यंत, 700 ते 900 असं मला रेंज दिलंय, म्हणजे 700, 800, 900 असे रेंज दिले. त्या रेंजमध्ये मला त्यांना त्या ड्रेसेस शिवून द्यायचे आहेत. लवकरच शिवून देईन मी, आणि चांगला निघाला तर मी माझ्यासाठी पण शिवणार आहे. तर तेव्हा हे कळेलच याचं क्वालिटी, हे ते टिकायला कसं आहे. कपडा सध्या तरी असा चांगला वाटतोय आणि डिझाईन खूप सुंदर आहे ह्याची. गरम नाही व्हायला पाहिजे, मेन उन्हाळ्याचं जे काही आहे ना ते गरम नाही व्हायला पाहिजे, हे महत्त्वाचं. हा झाला. त्याच्यानंतर दुसरं काय आहे, काहीतरी मागवलं दुसरं, हे काय आहे बघते मी. बरंचसं मागवतात हे, तर मी म्हणले सांगूया आपण अगर ह्याच्यावर मागवलं तर. काय वेगळंच काहीतरी दिसतंय एम्ब्रॉयडरी. हां एक मिनिट, ओके. ए काय हे, होय
एसी कव्हर आहे.
एसी दोन सांगितले, ओके. एसी कव्हर आहेत. आणि जे आत्ता एसीचं आमचं काय झालेलं ते मी सांगते तुम्हाला. एसीचं जे वरचं हे असते कवर आपण साफ करतो, त्यात खूप असा कचरा बसला आणि पाईप जे आहे पाण्याचं ते हे होत होतं, पाणी आतून हे होत होतं, ते रिपेरी करून घेतलं. तर आम्ही ज्यांच्याकडून रिपेरी केलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एसीचे कवर मिळतात, तुम्ही मागवा आणि त्याला तुम्ही हे करू शकता, म्हणजे काय पॅक करू शकता. तर हे काय आहे, कसा प्रकार आहे, ओके, ह्याला इलॅस्टिक काय कळत नाही आहे. ओ हो हो हो, हां, हा असं शिवायचं आहे आपण स्वतः, म्हणजे हा वरून कवर होईल. मला हे विचारावं लागेल, कारण हे समोरून तर असं दिसतं, छान दिसायला लागले, डिझाईन खूप छान दिसायला लागले. कितीला बसले हे दोन?
150 काहीतरी.
150ला दोन बसले. आणि ही जी एम्ब्रॉयडरी आहे ना ती मी माझं डोकं बघा कुठल्या पण ड्रेसला वापरू शकते असं वाटायला लागलं आहे मला. आणि हे वरती नेट आहे, हे नेट त्याच्यावरती व्यवस्थित कवर करावं लागेल, असं इलॅस्टिक घेऊन काहीतरी असा हा प्रकार आहे. मी अगर चांगला आहे एसीला बसवल्यानंतर आणि वाटलं तर ह्याचंही लिंक मी शेअर करेन, तर तुम्ही मागवू शकता. 150 म्हणजे 75-75 रुपये, काहीच हे नाही, पण क्वालिटी ठीकठाक आहे, एवढी काय मला हे नाही वाटत आहे. ही जे आहे हे कडक आहे हे, आणि हा थोडासा वेगळाच वाटतो आणि वरती नेट आहे. आता एसीला बसून बघावं लागेल मला. हा एक आणि हे सेमच पॅटर्न आहे, ह्याच्यात काय चेंज आहे का बघते मी, दिसायला तर सेम दिसतं. सेमच आहे. हा एवढं असं हे केलं जे तुम्ही एसीला बसवा आणि तुमच्या ह्याच्याने असं शिवा आणि इलॅस्टिक हे करून पॅक करा, असं काहीतरी आहे. हे एवढ्या नेटमधून धूळ जाणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया काय होतंय. तर हे ह्याचं पण म्हणजे व्यवस्थित वाटलं हे झालं तर मी लिंक शेअर करेन, नाही तर असंही लिंक शेअर करेन. तुम्हाला मागवायचं असेल तर मागवा. मला अगर हे वाटत असेल घरी सरांना विचारते, चालत असेल तरच ठेवणार आहे, नाहीतर मी परत करेन. हां हां, हा कपडा मात्र मी ठेवून घेणार आहे. कालच्या कपड्याचं मला थोडंसं हे होतं, पण हा कपडा ठेवून घेणार आहे कारण खरंच चांगला आहे. ह्याच्यामध्ये अजून प्रिंट बघते आणि हा लवकरच तुम्हाला शिवून दाखवणार आहे. आधी मी माझ्यासाठी शिवणार आहे आणि ज्यांनी सांगितलं त्यांच्यासाठीही शिवायचं आहे. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ हा दोन्हीही लिंक दिलेत, 5-6 मागवलेत, सगळे सोबत आल्यावर देणार होते पण नाही म्हणले आता उन्हाळा आहे, एक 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 ऑर्डर हे करावं लागेल. आणि जेव्हा ऑर्डर देतील तेव्हा हा कपडा मला ऑनलाईन भेटला पण पाहिजे जिथून मागवला तिथं, आणि त्याच किमतीमध्ये. नाहीतर मी सांगताना सांगेन 300 आणि किंमत मागवताना 400 झाला तर तो गोंधळ होऊ शकतो. त्यावर जे रेट येईल, जे हे होईल ते कळणारच आहे, त्यानुसारच ड्रेसच्या किमती ठरतील त्याच्या. कारण मी मागवते ते कॉटनचा कपडा जो आहे तो खूप चांगल्या प्रतीचा आणि हे असतो, त्यामुळे त्याच्या किमती मी बघितल्या ऑनलाईनसुद्धा कमी नाही आहेत आणि मी त्यात रिस्क घेणार नाही. हे ठीक आहे उन्हाळ्यासाठी. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. दोन्हीची लिंक देते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता.